आज मी तुम्हाला मटर पनीरची ग्रेव्ही कशी बनवायची ते दाखवणार आहे. हे बघा, मी इथं पावशेर मटर घेतले आहे, अर्धा किलो पनीर घेतले आहे, छोटा छोटा कापलेला कांदा आहे, तेजपान आहे, दालचिनी आहे, चक्री फुले आणि ही कोथिंबीर आहे. हे मसाले, चवीनुसार मीठ, पनीर मसाला, धना पावडर, हळदी पावडर, गरम मसाला आणि कश्मीरी लाल मिर्च. हे बघा, कांदा, कोथिंबीर, अद्रकचे 2 तुकडे, लसूण, धनी, जिरे, एक छोटा टमाटो. मी आता हे कांदा भाजून घेणार आहे आणि ह्याची ग्रेव्ही बनवणार आहे. हे बघा, मी आता ह्या तव्यावर हा कांदा भाजून घेणार आहे. ह्यामध्ये थोडं तेल घालते. हे बघा, आपल्याला कांदा जास्त काळा नाही होऊ द्यायचा. आता मी ह्यामध्ये हा एक टमाटो घालते. आता ह्यामध्ये थोडे जिरे घालते आणि हे धनी घालते. हे बघा, आपला कांदा लाल झालेला आहे. मी आता गॅस बंद करते. आणि ह्याला आता मी मिक्सरला काढून घेते. हे बघा, हे मी पूर्ण एकत्र मिक्सरला काढून घेते.
हे बघा, मी हे मिक्सरला वाटून घेतलं आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली. ह्यामध्ये मी तेल घालते. आता मी हे पनीर तळून घेणार आहे. हे बघा, मी हे पूर्ण पनीर तळून घेतलं आहे. चला मग आता आपण भाजी बनवायला घेऊया. मी भाजी ह्याच कढईमध्ये बनवून घेणार आहे ज्यामध्ये आपण पनीर तळून घेतलं होतं. आधी मी हे 2 चक्री फूल टाकते, एक दालचिनी टाकते, 2 तेजपान टाकते. आता ह्यामध्ये मी हा कांदा घालते. हे बघा, आपल्याला कांदा जास्त लाल नाही होऊ द्यायचा. आता ह्यामध्ये मी हे मसाले घालते. हा पनीर मसाला मी 1.5 चमचा घालते. धना पावडर अर्धा चमचा, हळदी पावडर अर्धा चमचा, कश्मीरी लाल मिर्च पावडर 1.5 चमचा, हा गरम मसाला पावडर 2 चमचा, चवीनुसार मीठ घालते. आता आपण ह्याला हलवून घेऊया. आता ह्यामध्ये मी हे वाटण घालते.
ह्यामध्ये थोडं पाणी घालते. आता आपल्याला ह्याला छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, मी ह्याच्यामध्ये आता थोडी कोथिंबीर घालते. हे बघा, आपल्या ह्या मसाल्याने आता छान तेल सोडलं आहे. आता ह्यामध्ये मी हे पनीर घालते. हे मटर घालते. त्याला 2 मिनिट असंच परतून घेते. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालते. आपल्याला ग्रेव्ही बनायची आहे ना, म्हणून थोडं मी जास्त पाणी घातलं. हे बघा, आपली भाजी आता शिजत आली आहे. आता मी थोडा गॅस कमी करते. 2 ते 3 मिनिट आपण कमी गॅसवर भाजी आपली शिजून घेऊया. कमी गॅस केल्याने आपल्या भाजीला आता छान तेल सुटेल. आता आपण 2-3 मिनिट असंच शिजून घेऊया. हे बघा, आपली भाजी आता झालेली आहे. मी आता ह्याला तुपाचा तडका देणार आहे. हे बघा, मी तडक्यासाठी थोडा पनीर मसाला आणि थोडी मिरची पावडर घेतली आहे. आता मी हे ह्या तुपामध्ये घालते. हे बघा, आता हे तडका मी भाजीमध्ये घालते. हे बघा, आपली छान अशी ग्रेव्ही भाजी तयार आहे.
अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.